मध्ये सुद्धा अजिबात अलंकारिकपणा न करता मी ते जास्तीत जास्त लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण तुमचे सगळे आवडते कलाकार, त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे, ब्लॉकबस्टर निर्माते दिग्दर्शक श्री रोहित शेट्टी सर हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांना ऐकण्याची आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि सगळ्यात मोठी तर एका दुर्रीनंतर ही तिर्री येताना अजून एक मोठी गोष्ट या निमित्तानं घडतीये, ती म्हणजे आतापर्यंत हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी आपलं एक वेगळं नाव, आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय आणि ज्यांनी अत्यंत ब्लॉकबस्टर क्लासिक्स आपल्याला दिलेले आहेत, असे धर्मा प्रोडक्शन्स हे याचं प्रेझेंटेशन आणि डिस्ट्रीब्युशन सुद्धा करतायत. त्यामुळे AVK pictures आणि धर्मा प्रोडक्शन यांच्या या कोलॅबरेशनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटतं चित्रपटाच्या टीझरनं आल्या आल्याच धुमाकूळ घातला, जो आपण सगळ्यांनी पाहिलाच आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा त्याला तुफान प्रतिसाद दिला. तरी सुद्धा आपल्या सगळ्यांची आठवण ताजी करण्यासाठी येरे येरे पैसा 3चा हा धमाकेदार टीझर पुन्हा एकदा तुम्हाला आपण भारावून जातो आणि नकळत एक आदरयुक्त भीती आपल्याला त्यांच्याबद्दल नेहमीच वाटत असते. राजसाहेब आल्यामुळे टाळ्या कमी झाल्या पाहिजेत असं त्यांच्याही मनात नक्की नसणार आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या शिट्ट्यांनी या टीझरला आपण जेवढा प्रतिसाद द्याल, कारण माननीय राजसाहेबांनी आतापर्यंत कायमच मराठी कलाकारांना, मराठी कलाकृतींना आणि मराठी माणसालाच प्राधान्य देत कायमच या कलेला जपण्याचाच संदेश त्यांच्या बोलण्यामधून कायम दिलेला आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा या टाळ्या शिट्ट्या आपल्याकडून आल्या तर त्याचं स्वागतच आहे. या तीन चित्रपटांचा प्रवास एका अनोख्या वळणावर काही दिवसांपूर्वी येऊन ठेपलेला आहे. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटातलं एक गाणं आपल्यासमोर सादर केलं गेलं आणि ते सुद्धा अत्यंत भव्य स्वरूपातल्या एका सोहळ्यामध्ये, ज्यामध्ये सुपरस्टार सलमान खान यांनी हे गाणं आपल्या सगळ्यांसाठी प्रदर्शित केलं, ज्यामध्ये सिद्धार्थ, तेजस्विनी, उमेश आणि आपले सगळेच लाडके कलाकार हे या चित्रपटातल्या या गाण्यामध्ये अजूनच कमाल दिसत आहेत, ज्याची एक छोटीशी झलक आपण या टीझरमध्ये पाहिली होती. पण हे गाणं खास आजच्या या निमित्तानं पुन्हा एकदा तुमच्यासाठी इथे दाखवतोय. गाणं लावा प्लीज. एव्ही चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च 3 डॉक्टरच्या उपस्थितीत इथे होतोय. डॉक्टर राजसाहेब ठाकरे, डॉक्टर रोहित शेट्टी आणि डॉक्टर संजय जाधव. नाही, मी मुद्दाम बोलतोय त्यांना डॉक्टर, कारण मला असं वाटतं या तिघांनाही मराठी माणसाची जी नस समजलेली आहे ती कदाचित एखाद्या खऱ्या डॉक्टरलाही कळली नसेल.
त्यामुळे अशा जाणकार व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा ट्रेलर लॉन्च इथे होताना आम्हाला विशेष आनंद होतोय. राजसाहेब, आम्ही खूप विचार केला ट्रेलर लॉन्चला जी जी गिमिक्स केली जातात, रिमोटचं बटन, कन्फेटी, तर तुम्ही असताना आपण कशा प्रकारे ट्रेलर लॉन्च करावं यावर बरीच खलबत झाली. पण मग असं लक्षात आलं की कुठलाही व्हिडिओ लावण्याच्या आधी जो एक दमदार आवाज येतो, जो काही सभांमध्ये आम्ही ऐकलाय आणि ज्याने भल्या भल्यांची पळता भुई थोडी होते, त्या आवाजाशिवाय किंवा त्याच्याशिवाय अजून दुसरं काही करण्यामध्ये काही मजा नाही. त्यामुळे खरं तर माझी ही छाती किंवा प्राज्ञा नाही की आपल्याला ते बोलण्यासाठी विनंती करावी, पण तुमची परवानगी घेऊन, लहान तोंडी मोठा घास घेऊन, तुमचं आम्हा सगळ्यांना आवडणारं आणि भल्या भल्यांना घाम फोडणारं वाक्य उच्चारून हा ट्रेलर इथे दाखवला जावा अशी मी विनंती करतो. राजसाहेब म्हणतात तसं जमणार नाही कोणालाच, पण तरी सुद्धा लाव रे तो व्हिडिओ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा येरे येरे पैसा 3च्या या धमाकेदार ट्रेलर. मान्यवरांचं स्वागत करूया. महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे आणि ब्लॉकबस्टर चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री रोहित शेट्टी साहेब. या दोन्ही मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी चित्रपटाच्या निर्मात्यांना विनंती करतो. सगळ्यात आधी माननीय राजसाहेब ठाकरेंचं स्वागत करण्याची विनंती निर्माते निनाद नंदकुमार बतीन आणि ओम प्रकाश भट यांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती. गिरीधर धुमाळ आणि सुधीर कोलतेंना विनंती की त्यांनी श्री रोहित शेट्टी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. ज्या सुंदर वास्तूमध्ये हा सोहळा संपन्न होतोय त्या ऑर्किडचे सर्वांना परिचित असलेले श्री विठ्ठल कामत इथे उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावर याची विनंती करतो. श्री अमेय खोपकरांना विनंती की त्यांचं सुद्धा आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मराठी चित्रपटांच्या अशा अनेक सोहळ्यांना त्यांचं आपल्याला कायमच सहकार्य मिळत असतं. धन्यवाद. स्वाती खोपकरांना मी मंचावर याची विनंती करतो. कृपया स्वाती त्यांनी मंचावर यावं अशी त्यांना नम्र विनंती. आणि मी मंचावर याची विनंती करतो चित्रपटाचे दिग्दर्शक श्री संजय जाधव यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. संजय सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर मान्यवरांना मी विचारायला.
साहेब नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार. खूप खूप सुंदर मोमेंट आहे ही आयुष्यातली. कधी कधी आपण ज्या गोष्टी मागतो त्या इतक्या सहज मिळतात. या सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच रादर, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला रोहित शेट्टी सर आणि राज साहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे सर. ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ॲक्च्युली, मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राज saheb, thank you very much. Rohit sir, thank you very much.
मला असं वाटतंय संजय जाधव सर कदाचित एक उल्लेख मुद्दामून टाळतायत, आदरानं असावं कदाचित, पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राजसाहेब आणि रोहित शेट्टी सर यांच्यामध्ये एक गोष्ट तर नक्कीच कॉमन आहे, त्यांना खळखट्याक प्रचंड आवडतं किंवा जिथे गरज असते तिथे ते कसं वापरायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. आणि मला असं वाटतं रोहित शेट्टी सर, येरे येरे पैसा या नावाशी तर तुमचं खास कनेक्शन आहे, कारण तुमचा प्रत्येक चित्रपटच येरे येरे पैसा असतो. त्यामुळे या ट्रेलरला बघून आपल्या मनात काय भावना आहेत आम्हाला ऐकायला आवडते.
मेरे पे एक अलग प्रेशर है इस फिल्म को लेके, क्योंकि मेरे पे संजय अमय जी ने बोला कि आना ही पड़ेगा. पहले वाले में आए थे, ब्लॉकबस्टर हुई थी, तो मेरा अलग प्रेशर होगा रिलीज वाले दिन कि अगर इसको ब्लॉकबस्टर होना ही चाहिए. एंड वो हम लोग जब 90s में काम किया करते थे ना, तो ऐसा कहते थे कि हमारे जो सीनियर्स थे कि ट्रेलर अपना पिक्चर का नाम हमेशा पॉजिटिव होना चाहिए, मतलब सत्यानाश रखो तो सत्यानाश हो जाता है. तो ये एक्चुअली वास्तु देखो, येरे येरे पैसा आ ही रहा है, है ना, तो तीसरे में भी उतना ही है और आए. हाँ, एंड बहुत ही कमाल का ट्रेलर है और फिल्म चले यार. आजकल जो हम लोग सबकी हालत है, <laughs> ब्लॉकबस्टर हो ये फिल्म, मैं यही चाहूंगा जैसे वन हुई थी हमारी. एंड फिर एक बार हम वापस 1-2 साल बाद मिले 4 के साथ ट्रेलर लॉन्च पर, है ना. Thank you.
लेकिन उससे पहले सक्सेस पार्टी में भी आपको जरूर आना पड़ेगा. मी आत्तापासूनच तुम्हाला आमंत्रण देऊन ठेवतो. मी सगळ्या कलाकारांना मंचावर यायची विनंती करतो. यानंतर बघ आणि अर्थात यानंतर अजिबात वेळ न घालवता माननीय राजसाहेब ठाकरे.
जय महाराष्ट्र. संजय जाधव दिग्दर्शित हा येरे येरे पैसा चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता.
पिक्चर अभी बाकी है. चित्रपटाचे एका तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्त्वाची आणि एक मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत, मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होतात आणि आज तिसरा हा संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, आनंद इंगळे आहेत, इथे संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, तू काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे. वनिता खरात या या.
विशाखाताई मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर,
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्या शुभेच्छा, सदिच्छा रोहित सर, आपल्या सदिच्छा या चित्रपटाला आधीपासून आहेतच आणि यापुढेही त्या राहतील याबद्दल कोणाला शंका नाहीये. मी सगळ्यांना विनंती करतो की एका ग्रुप फोटोसाठी आपण कृपया एकत्र यावं.
कृपया भोजन पार्सल करण्याच्या बाजूला जाऊ नये अशी बांधवांना विनंती आहे.